की संतुलन
दूध सांडलं नाही हो, माझ्याकडनं उतू गेलं म्हणून ही लागली घरात भांडी फेकाई, पोराची बादल्या उचलल्या गेले दारा काढायला.
<laughs> कोणाला काढ म्हणलं नाही, कोणाला काय कर.
त्यांची त्यांनी दारा काढल्या आणि दूध वाढाय पण गेले, कोणाला विचारलं नाही काय नाही.
ती मी काय भांडी फेकली नाही मित्रांनो.
हॅलो.
काय झालं, <laughs> पळपुट होता तिथं आणि त्या पळपुटावर सगळं दूध आलत.
नाही. <laughs>
मग झट आलती, उचलला पळपुट आणि फेक. काय काय साधा सुद्धा नाही.
आणि हे बघा लोणी तुम्हाला दिसतंय कडनी कसं आलंय. याला लागते तर बघा बर्फाचं खड, तेव्हा असं घट्ट मुठ लोणी येत.
हम्म
आणि हे तर आपली सुरुवात आहे. औ
अभी तो सुरुवात है. <laughs>
हा तर हे बघा इकडं दाखवतो तुम्हाला बरं का. हिनं पाणी गारच ओतलंय आणि त्या चरवी भरून ठेवली होती तेव्हा त्यात तुम्हाला बर्फाचा खडा दिसतोय, एक खडा टाकलाय, ती रस्सी काढ की त्यात पडलेली. आणि हिचं कसं ताक घुसाळाय चालू आहे.
चालू आहे, करावं लागतंय. आ केल्याशिवाय होतंय का सांगा बरं? बसल्यावर होईल का?
होतंय गे
केलं तरच होतंय.
मग आता तू बसलीच घे.
बसून हे हात चालू आहेत की आ
हा आज जरा बारकं पातेलं घेतलंय बरं का मित्रांनो. नाही तुम्ही म्हणसाल असं का तुम्ही बोलताय का करताय, पण त्याला कारण आहे.
जरा,
उद्या आहे आमच्या वडिलाची वर्षश्राद्ध
त्यामुळं आज काय म्हणजे आज जेवढं हा रात्री राबलेलं होतं तेवढंच हे केलंय.
आणि माझ्याकडून रात्री एक मिस्टेक झाली, दूध तापवताना मी लक्ष दिलं नाही, मोबाईल बघत बसलो, दूध गेलं उतू. त्यामुळं बायमा माझ्यावर लय चिडली होती रात्री. तेवढं मी जर खाल्लं असतं तर म्हणली मोठी लाट झाली असती, पण तुम्हाला बसवून इथं काय उपयोग केला नाही म्हणली, माझीच चुकी झाली.
झालीच असती मोठी लाट. आ
नाही मित्रांनो, रात्री निम्मेला निम्म दूध गेलं माझ्याकडून, वेस्ट गेलं. आणि आता
बरे आपली चुकी मान्य करते ती मनुष्य एक बरं आहे मित्रांनो. तर मित्रांनो सकाळ धरणं काम चालू होती की हा ही अं हा
हे बघा ही सारवून घेतलंय आणि सकाळी इकडं पण सडा टाकलाय. पण ह्या सड्यावर तुम्हाला दिसत असेल ही पांढरं पांढरं तुर ओंकार लागलाय, उड्या हाणत पडाय, ही झाडाला लागलाय इकडे, पण त्या मोहरती पडतंय बघा. आणि इकडे ओंकार बघा कसं आहे. ओंकार ना अजून आंघोळ केली का नाही बाबा?
नाही.
ओंकारनं आंघोळ केली नाही.
आता गुरांना वैरण घेऊन आली ती कट करून टाकली बघा, तेव्हा तिकडे गुरं खाते ती. उर काय गिरा उर.
हॅलो.
उरकायचंच आहे गे.
दमली लगेच तू.
कोण मी दमत नाही, मी ढिली पडत नाही कामाला, किती पण काम असू दे. होय होय ढिलं पडत नाही कामाला कशाला
होय. बघ.
बर जाऊ दे, आज तुला एकच काम लावतो दिवसभर.
काय वय
ए ताक घुसळायचं, लोणी आले काढायचं, ताक घुसळायचं, लोणी आले काढायचं, ताक घुसळायचं, लोणी आले काढायचं.
जेवढं लोणी आहे तेवढंच निघतं. इळभर जर हलवलं तर काय तुम्हाला इळभर लोणी निघणार आहे काय त्याच्यात? तसं नसतं.
गोळा यायला लागला तरी.
मग सगळ्यांनी तीच करत बसली असती. तसं नसतं.
बरं आहे.
हा
या हाताने असं हलवायचं असतं तर कसं झालं असतं.
काय आलंय की लोणी, थोडंच हलवलं तर लोणी आलंय बघा.
आलंय कडन कसलं आलं.
बघा हा
बघा कसं लोणी.
फेस्ट हलव
मित्रांनो बघा कसं आहे.
जरा, फेस्ट
अरे हलवत हलवत येत, फास्ट हलवून शिना खाली काय सांडायचं आहे काय सांग बर.
जरा, एक नंबरच लोणी आलंय बा.
काय नाही बघा,
काय नाही बघा. सकाळ धरणं साहेबांनी पण आज लय काम केलं, तुमच्या दाजीनं लय काम केलं सकाळ धरणं.
काय काय केलं सांगा की.
काय नाही बघा, मला काला करून दिला शानाचा. खरं सांगते <laughs> खरं सांगते, कारण की पटांगण लय सारवायचं होतं.
अरे बापरे,
मला म्हणलं तुला देतो काला करून, नुसतं किरसून वड, आज काम पण लय हाय. मावदाला चालले तर हेनी भाऊजी मिनजुती हाय ती दळण ही नीट नीटकं करायचं आहे, मटकी आणली ती भिजू घालायची हाय, गहू नीट करायचं इथं. आज भर लय काम आहे मित्रांनो. उद्याच्याला हाय दा मामांचा आपल्या वर्षी श्राद्ध, मग ते काय आज लागतंय ते सगळं आज करून ठेवावं लागेल की. ती ब्राह्मणाची चिठ्ठी आणली ती ह्यांना जायचं आहे आणायला, फुलं म्हणा हे काय काय लागतंय ते सगळं आजच आणून ठेवायचं. उद्या कुठं पळता सांगा. हा
आणि त्यात ही राडा.
कसं होतंय किती बी करून एखादी बारीक सारखी मेन गोष्ट लागणारी अजून त्यातनं राहतीच.
राहतीच.
कारण मागल्या वेळेसच आम्हाला अनुभव आलाय, एवढं पळून सगळं आधी चार दिवस करून देखील बारीक सारीक गोष्टी राहिलेल्या त्या दिवशी ब्राह्मण काका यायच्या अगोदर जाऊन आणले.
भाऊजी घरात बसले तर बाजार ठिक्यात आहे ती दाखवा किती पत्रवाळ्या ही आणलेल्या. हा
भाऊजी घरात बसले तर भाऊजी घरात कुठं हाय हाय तेव्हा तिकडं हाय. कसं काम चालू आहे जोरात, चार्जिंग लावून मोबाईल बघाय चालू आहे आणि इकडे दिवाण्यावर बसून जेवाय चालू आहे. वय खाली बसा की. आणि हे बघा ह्या ठिकाणी इथं बाजार आणून ठेवलेला आहे. उद्याची बा काय
आणि पाठी कप चार कप.
ते तिकडं आहे तर किचन कट्ट्यावर ठेवलं तर राहू दे. तर आता ह्यांचं झाल्यावर ती मटकी भिजू घालणार, काय वाटाण आणलेलं ती भिजू घालायचं, म्हणजे उद्यापर्यंत आपलं रेडी होतंय. हां
होय होय.
परत शिरा बनवायला ते काय काजू बदाम आणलेलं त्याचं पण ते काय म्हणू ते लागतंय तसं सगळं मटेरियल तयार करून ठेवा.
हा ते सगळं सगळं एकीकडे एकीकडे.
खोबरं, कोथमीर, आलं, लसूण काय असेल ते आज पेस्ट बनवून फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे सकाळी जी स्वयंपाक बनवाय येणार आहे ते आचारी त्यांना आपलं मटेरियल दिलं की काम झालं. ह्यावेळेस मात्र मित्रांनो जास्त बनवायचं नाही बरं का.
वांकार तर चालू आहे, विचारतायत लिकरू त्याला बोलते मी.
ते म्हणतोय बर्फाचा खडा काढू का?
ये
नको हो हा नको हा.
<laughs>
आ कशाचा मंत्र आहे तवा?
नवीन मंत्र तयार झाला हो, सकाळ सकाळ बोलत.
आबरा का डाबरा.
हम्म आबरा का डाबरा.
हम्म हे अजून इकडं आला बघा जादूचा चिरा काय ते आला दिन.
ओ भ्रीम भ्रीम निकल जा.
हात नुसतं गळून येते आता बघा, नुसतं असं बोलते आता उलसक हलवू लागावं काढू लागावं तसलं काय आहे का? आ
बायाची कामं बायानेच करू, बायाची कामं गडी करायला लागले, बायाने काय करायचं
आता बायान गडी काय नाही, कोणही काहीही करू शकत.
नाही. मग आता तुम्ही काय करा, आमचे कपडे घाला आणि फिरा बाजार पिजार घेऊन या, आम्ही बसतो इथं घरी. मग ते दळण कांडा नीट करत हो.
शॉर्ट आहे तर कुचक कुचक शॉर्ट कसं आहे तर बघितलं का?
कुचकं शॉर्ट कसं आहे बघितलं. जरा दूध रात्री सांडलं तर फिनी फिनी करत बसली आज.
फिनी फिनी मग वायता की तू
ती पाटली बाटली ते मम्मी यात होतो की जरा बारीक बारीक.
कशाला पाण्याची बाटली हलवू नको जरा.
पाणी वतून ताक लय पातळ करू नका.
अहो यात वा,
झालं जेवण? इकडं तायचं चालू आहे, ताटा आपटायची जेवण झाली ती, काय करायचं? तर मित्रांनो ह्यानी चालले ते बघा आता महुदाला अजून आपलं काय राहिलेलं आहे ते आणायला. मी पण म्हणलं सकाळ सकाळ जुतीच तिकडलं होस तर ही घ्यावं हलवून शिना, एकदा लोणी काढून शिना.
बारा आहे, उरका लवकर झालं पाहिजे.
हात दुखायला लागलं काय?
आजच्या दिवसात काय असेल ती सगळी कामं पटापटा पटा उरकून घ्या, करून घ्या. माग काय राहूनी, उद्या आपल्या माग दुसरी काम आहे ती, त्या चरवीला घाण आहे रे, त्या ह्याच्यात पडल.
आज अजून अरे ठेवू की तिथं राहून दे, जरा इगरली येत आहे काढायला. आज आलती ऑर्डर, पण आज सुट्टी असल्यामुळे आज काय टाकता येत नाही. त्या ताईंना सांगितलंय पण ह्यांनी की आज रविवार आहे, सुट्टी असल्यामुळे आज काय टाकता येत नाही, उद्याच्याला
उद्या आमचा कार्यक्रम झाला ना ताई, आमचा कार्यक्रम बाराला फुलं पडते ती जेवायला इकडे तिकडे एक तास तुमची दोन अडीचला ऑर्डर टाकतो.
टाकत्यात आहे. हा काय झालं, गप्प बसलाय?
गप नाही बसत, पण त्या ताईंनी सांगितलंय जी तूप आपण कडवतो
त्यांना खाऊच्या पानात पाहिजे,
ते खायच्या पानात कडवून पाहिजे त्यांना, आपलं म्हणजे तुळशीच्या पाल्यात कडवाय नको.
आवड असते
दादू बघा की काय तर काम रे, उरका घे. झाली का?
झाली झाली.
आंघोळ्या करून घ्या मग उरका घे.
कशाच काम?
मित्रांनो मम्मी म्हणते माझं किती पण काम लावा अंग दुखत नाही. आता कसं ग बसली आता, हलवू नाही काय नाही. आ
आ होय हे बोलतो या, हे बोलतो रागू बल्ल्यावनी बोलतो.
मग
आ सकाळचं वातावरण पण एकदम फ्रेश आहे बघा मित्रांनो, एकदम गार वारू सुटलंय, बरं वाटतंय.
सकाळ सकाळ म्हणजे एक साडेआठ वाजले असतील बघा, लवकरच दणका दिलाय.
हा साडेआठ पण नाही त्या, आठ वाजले,
आणि दारा तर आज लवकर सातलाच उरकून घेतल्या बघा.
लय लवकर आज उठलो होतो.
दूध वाढून पण
तिचा सडा टाकायचा होस तर एका गायची तेवढी काढू देत नाही, तेवढी शिवली नाही तर बाकी पाक म्हशी सकट वडलं होतं.
आणि रोज मी एकटी काढते तेव्हा
हलव हलव
तवा दूध जादा निघतं, मी काढतो तवा तुझ्यापेक्षा जादा निघालं.
तसंच असतं, करावं लागतं.
आ
नवीन हात
कुणी काय कुणी काय केल्याशिवाय होतं का?
काय? हा तुम्हाला सांगायचं रात राहिलं, रात्री पोरांनी दारा काढल्या होत्या बा,
का काढल्या विचारल्या नाही त्या, का काढल्या?
त्या मॅडमनी सांगितलं होतं.
मी सांगितलंच नाही. दूध सांडल्यानंतर न आलं माझं जरा की
दूध सांडलं
आणि
संतुलन.
नाही हो माझ्याकडनं, उतू गेलं म्हणून ही लागली घरात भांडी फेकाई, पोराची बादल्या उचलल्या गेले दारा काढायला.
<laughs> कोणाला काढ म्हणलं नाही, कोणाला काय कर.
त्यांची त्यांनी दारा काढल्या आणि दूध वाढाय पण गेले, कोणाला विचारलं नाही काय नाही.
ती मी काय भांडी फेकली नाही मित्रांनो.
हलव.
काय झालं <laughs> पळपुट होता तिथं आणि त्या पळपुटावर सगळं दूध आलत.
नाही. <laughs>
मग झट आलती, उचलला पळपुट आणि फेकून दिला. फेकून दिल्या सहित ओंकार आणि दादू बाहेर आली. ह्यांनी तिथंच उभं राहिलं माझ्याकडे बघत रागानं, पण एक शब्द काय बोललं नाही, तर नुसतं रागानं बघत थांबलं. आणि ज्या ओंकार आला बाहेर, मी काय केलं, ती पुसून हे गॅसतोर नीटनीटकं दूध ठेवस्तोर ओंकारनं काय केलं
बरं जाऊ द्या मित्रांनो, हिचं लेक्चर ऐकायला आपल्याकडे टाइम नाही, आपल्याला भरपूर काम आहे.
बघा कसं बोलतात. अहो खरं बोला.
तर.